आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
Morshi तालुक्यातील गणेशपूर येथे अतिक्रमण हटवण्याकरिता एक व्यक्ती आमरण उपोषणाला बसला आहे. Morshi तालुक्यातील गणेशपूर येथील सुखराम गेडाम हे 23 जानेवारीपासून उपोषणाला बसले आहे. त्यांच्या मागणीनुसार त्यांच्या राहत्या घरासमोरील इलेक्ट्रिकल पोल व गावातील व्यक्तीनेच केलेले अतिक्रमण हटवण्याकरिता त्यांनी अनेक वेळा शासन दरबारी तक्रारी केल्या, परंतु शासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नसल्याकारणामुळे सुखराम गेडाम हे ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहे. उपोषणस्थळी तलाठी काळे यांनी सुद्धा भेट दिली. यावेळी उपोषणकर्ते यांनी जोपर्यंत माझी मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही अशी प्रतिक्रिया आमच्या प्रतिनिधीशी बोलताना दिली. पहा सविस्तर बातमी नॅशनल सर्कल न्यूज, जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरे.
नॅशनल सर्कलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण Morshi तालुक्यातील गणेशपूर या ठिकाणी आलो आहे आणि या ठिकाणी इथलेच नागरिक उपोषणासाठी बसले आपली मागणी घेऊन. आपण त्यांच्याकडून त्यांची म्हणणं काय आहे ते आपण जाणून घेऊ. नमस्कार, काय आपलं नाव सांगा.
नमस्कार, सुखराम मोतीराम गेडाम.
आपण कधीपासून उपोषणाला बसले?
मी 23 तारखेपासून.
आपली मागणी काय आहे उपोषणाविषयी?
आपले कलेक्टरनं जे आदेश दिला आहे त्याप्रमाणे ते जागा खाली करून पाहिजे रस्त्यासाठी.
बाकी आणखी काय अडचण आहे तुमची? म्हणजे काय नेमकं कधीपासून तुमची मागणी आहे का?
हे तर कमीत कमी 1.5-2, 1.5-1.75 वर्ष झाले.
आता ही जी तुम्ही मागणी घेऊन उपोषणाला बसले, आता तुमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही उपोषणाला बसणार की काय?
हो, मी तोपर्यंत उपोषणाला बसणार आहे.
म्हणजे जोपर्यंत तुमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही उपोषणाला बसणार?
हो.
धन्यवाद.